जगातील सर्वात मोठा धार्मिक उत्सव समजला जाणारा सिंहस्थ Kumbhmela साल दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये Nashik मधील Trimbakeshwar येथे पार पडणार आहे. आखाडा परिषदेचे Mahamantri Harigiri महाराजांनी गेल्या वर्षी Trimbakeshwar मध्ये आगामी Kumbhmela च्या तारखा जाहीर केल्या आहेत. त्यानुसार एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस या दिवशी सिंहस्थ Kumbhmela चे ध्वजवंदन होणार असून पहिले शाही स्नान हे दोन ऑगस्ट दोन हजार सत्तावीस रोजी होणार आहे. त्यानंतरचे दुसरे शाही स्नान एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीसला आणि त्यानंतरचे तिसरे आणि शेवटचे शाही स्नान बारा सप्टेंबर दोन हजार सत्तावीसला होणार आहे. तर चोवीस जुलै दोन हजार अठ्ठावीसला Kumbhmela चा समारोप होणार आहे. खरं तर या सिंहस्थ Kumbhmela साठी अजून जवळपास तीन वर्ष बाकी आहेत, परंतु Kumbhmela मध्ये कोट्यावधी भाविक, साधू महंत आणि पर्यटक सहभागी होणार असल्यामुळे प्रशासनाला नियोजन करणं सोपं जावं म्हणून Kumbhmela च्या तारखा लवकर जाहीर करण्यात आल्या आहे. परंतु Kumbhmela चे हे नियोजन नक्की कसं असणार आहे जाणून घेऊ या व्हिडिओमधून. साल दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये Nashik येथे होणारा सिंहस्थ Kumbhmela हा एकविसाव्या शतकातील तिसरा मोठा Kumbhmela असणार आहे. त्यामुळे या Kumbhmela च्या आयोजनाचं शिवधनुष्य पेलण्यासाठी Maharashtra सरकारने चार महत्त्वाच्या समित्या स्थापन करून तयारीला सुरुवात केली आहे. कारण वर्षभर चालणारा सिंहस्थ Kumbhmela यशस्वीपणे पार पडण्यासाठी विविध स्तरावर अचूक असं नियोजन करावं लागतं. आता पाहू शासनाकडून स्थापन करण्यात आलेल्या समित्यांचे स्वरूप नेमकं कसं आहे. तर सिंहस्थ Kumbhmela चे नियोजन करण्यासाठी राज्य सरकारने राज्य ते स्थानिक पातळीपर्यंत वेगवेगळ्या अशा एकूण चार समित्या स्थापन केल्या आहेत. यामध्ये नियोजन व प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली शिखर समिती स्थापन करण्यात आली असून यात दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच इतर महत्त्वाचे मंत्री आणि Nashik मधील लोकप्रतिनिधी असे एकूण अठ्ठावीस सदस्य असणार आहेत. तर दुसरी समिती ही राज्याच्या मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेली उच्च अधिकार समिती आहे, ज्यात विविध विभागांचे सचिव, Nashik चे विभागीय आयुक्त, Nashik चे जिल्हाधिकारी अशा एकूण अठरा जणांचा समावेश आहे. या दोन्ही समित्या या राज्य पातळीवर नियोजन करणार आहेत. तसंच राज्याप्रमाणे जिल्हा पातळीवर सुद्धा दोन स्वतंत्र समित्या कार्यरत असणार आहेत. यात ग्रामविकास तथा पर्यटन मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती असून या समितीवर Kumbhmela सुरळीतपणे पार पाडण्यासाठी उपाययोजना सुचवण्यापासून ते सगळी कामं वेळेत पूर्ण करण्याची महत्त्वाची जबाबदारी असणार आहे. त्यानंतरची चौथी समिती ही Nashik च्या जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हास्तरीय कार्यकारी समिती असणार आहे. यात जिल्ह्यातील सर्व शासकीय विभाग प्रमुखांचा समावेश केला आहे. आता बघू Kumbhmela ची पूर्वतयारी नक्की किती व्यापक असते. दोन हजार पंधरा सोळा साली Nashik येथे झालेल्या Kumbhmela त प्रशासनाने वर्षभरात पाच ते सहा कोटी भाविक, पर्यटक व साधू महंत सहभागी होण्याचा अंदाज बांधून सगळी तयारी केली होती व त्या अनुषंगाने Nashik मध्ये येणारे सगळे मार्ग प्रशस्त करण्यात आले होते. तसेच अंतर्गत रस्त्याचे जे नियोजन केले होते ते सुद्धा भाविकांचा आकडा डोळ्यासमोर ठेवूनच झाले होते. तसंच Nashik आणि Trimbakeshwar या मार्गाचे चौपदरीकरण सुद्धा त्यावेळी करण्यात आलं होतं. त्यासोबत गोदावरी नदीवर पाच नव्या पुलांची बांधणी त्यावेळी केली होती. तर Nashik महापालिकेने शहरात शंभर किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते त्यावेळी बांधले होते. तसंच सार्वजनिक बांधकाम विभागाकडून अनेक रस्त्यांचे विस्तारीकरण करण्यात आलं होतं. त्याचबरोबर Nashik मधील अनेक मार्गावर लहान मोठे असे एकूण सत्याहत्तर पूल बांधण्यात आले होते. तर शाही स्नानासाठी एकाच ठिकाणी भाविकांची गर्दी होऊ नये म्हणून Nashik व Trimbakeshwar मध्ये दहा नवीन स्नानघाट बांधण्यात आले होते. आणि साधू महंतांच्या वास्तव्यासाठी Nashik शहरात जवळपास दोनशे त्र्याऐंशी एकरवर साधुग्राम ही खास स्वतंत्र नगरी राज्य सरकारकडून उभारण्यात आली होती. तसंच कुंभमेळ्याची तयारी म्हणून आलेल्या सर्व भाविकांसाठी तात्पुरती निवारागृहे, शौचालये, प्रसाधनगृहाची व्यवस्था तसेच पिण्याच्या पाण्याची सोय सुद्धा केली होती. एकंदरीतच सुरक्षा व्यवस्था, आपत्ती व्यवस्थापन, सार्वजनिक आरोग्य आणि वाहतूक व्यवस्था इत्यादी पातळीवर अगदी सूक्ष्म नियोजन करावे लागते. परंतु या सगळ्या सूक्ष्म नियोजनाचे शिवधनुष्य पेलणे हे सरकार आणि प्रशासनासाठी आव्हानात्मक असते. ते कसं हेही पाहू. कुंभमेळ्याच्या तयारीसाठी साधारण पुढील चौतीस महिन्याचा कालावधी राज्य सरकार आणि प्रशासनाला मिळणार आहे. त्यामुळे सगळ्या कामाचं अगदी काटेकोर पद्धतीने नियोजन करून ऑक्टोबर दोन हजार सव्वीसच्या आधी सगळं काम पूर्ण करण्याचं आव्हान सरकारपुढे असणार आहे. कारण दोन हजार पंधरा सोळा साली झालेल्या सिंहस्थ कुंभमेळ्यात सरकारकडून तब्बल अडीच हजार कोटींची विकास कामे करण्यात आली होती. तसंच साधू महंतांच्या व्यवस्थेत कोणतीही उणीव राहू नये म्हणून खबरदारी प्रशासनाने त्यावेळी घेतली होती. तर त्यावेळी या नियोजनात बावीस शासकीय विभाग सहभागी झाले होते आणि त्यांच्यात समन्वय साधण्यासाठी अनेक बैठका त्यावेळी झाल्या होत्या. त्यामुळे यावेळेस सुद्धा ही सगळी कामं मुदतीत पूर्ण करण्यासाठी आधी कामाचे नियोजन करून त्याला मान्यता मिळवून ते काम पूर्ण करणे हे आव्हान असणार आहे. तसेच अत्यंत कमी जागेत आणि ऐन पावसाळ्याच्या हंगामात हा Kumbhmela होणार असल्याने भौगोलिक आणि नैसर्गिक आव्हानांचा सामना सुद्धा सरकार आणि प्रशासनाला करावा लागणार आहे. त्याचबरोबर Nashik मधील अरुंद रस्त्यांमुळे गर्दीच्या व्यवस्थापनात पोलीस यंत्रणेची सुद्धा कसोटी लागणार आहे. कारण दोन हजार तीन चार साली झालेल्या सिंहस्थ कुंभमेळ्यात मिरवणुकीवेळी चेंगराचेंगरीच्या दुर्घटनेत तेहतीस भाविकांना आपले प्राण गमवावे लागले होते. त्यामुळं असं काही प्रकार पुन्हा घडू नये म्हणून कुंभमेळ्यात सहभागी होणाऱ्या भाविकांच्या गर्दीचे योग्य व्यवस्थापन करणे हे सुद्धा प्रशासनासमोर मुख्य आव्हान असेल. तर अशा पद्धतीची आव्हानं पेलत सिंहस्थ Kumbhmela हा जगातील सर्वात मोठा धार्मिक उत्सव दोन हजार सव्वीस सत्तावीस साली Nashik येथे पार पडणार आहे. दरम्यान असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यामुळे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या महाटॉक्स यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.